हा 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 हा. बघा, एक नंबर भाजी झाली, एक नंबर झणझणीत चमचमीत, एक नंबर विदर्भाच्या फॅशन मध्ये. हा हा, चला या जेवण करायसाठी सगळं. हे पहा मसाला मस्त, कांदा, अद्रक, धनिया, टोमॅटो आणि हे वांग्याची भाजी एक नंबर बिलकुल मसाले.
प्याज प्याज तुम्ही प्याज मागितलं हे ना.
आज मोठ्या हाताने रेसिपी चालू आहे. तेल टाकलं मस्त.
अजून टाकायचं राहिलं
बघा बस.
हा. टाका कांदा टाका मस्त. तेल थोडंसं गरम तर होऊ द्यायचं असतं. मग जरा चमचा फिरू द्या ना. मला दाखव रे बा.
नाही जरा.
बस ना, थोडंसं थोडंसं.
अरे बुझ गया क्या ये नीचे का?
नहीं, चलो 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 चलो, बहुत बढ़िया चालू है वो, दिखते नहीं तुमको.
याच्यात म्हटलं बेकार दिसेल मी या मोबाईलमध्ये. अहो, इजलं ना ते.
नाही नाही, चालू स्लो चालू.
हे पहा, आता मस्त टाकला कढीपत्ता. हे बघा मित्रांनो, मस्त कांदा आपला आता होऊ दिला मस्त सनसन. आणि हे पहा मेजर साहेब कसे उन्हात नाही झाले फनफन. <laughs> आमचे जिजू एक नंबर भाजी बनवतात, एक नंबर. आता टाकू राहिली मी लसूण अद्रकची पेस्ट.
लसूण अद्रक पेस्ट.
तेच नको ना आता करू नाही का. हा, लसूण अद्रकची पेस्ट करणं चालू आहे. आणि पहा मेजर साहेब मस्त भाजी बनवून राहिले वांग्याची. आज एक नंबर भाजी होते बरं, झनझन झनझन बिलकुल.
खायचं कामच नाही.
खायचं कामच नाही. आता तुम्हाला काय वाटते, मेजर साहेबाच्या हाताला टेस्ट नाही का? एक नंबर भाजी बनवतात, पाहिलं का नाही तुम्ही? हे पहा.
लसण तर घ्यावं तिकडे जरा.
काय?
गंज.
हां.
गंज.
टमाटे.
आपण फोडते पाणी.
मस्त नॅचरल कलर आला आता भाजीले. भाजी मन लावून करत असतात बरं, एक नंबर.
येणं सुरू झाला आज.
मन लावून भाजी करणं चालू आहे इकडे मेजर साहेबाची. घाम आला मेजर साहेबाला लय. आता काही ना काही आराम करायला लागते तर घाम पुसा लागते बा.
हां.
सध्या
बघू शकता आपल्या भाजीले सुटला मस्त कलर, मस्त मसाल्याचं तेल तेल एका साईडले सुटलं.
अभी नहीं हुआ, अब मैं साइड हो गया.
कांदे टोमॅटो या पेस्टले सुटलं आता मस्त तेल, एक नंबर झणझणीत.
नहीं सही नहीं.
हे बा ते सुटलं मसाल्याला तेल, एक नंबर तेल सुटलं आता. टमाटर कांदा लसण मस्त एक नंबर झाली. काय खतरनाक भाजी बनवतो का नाही आज मी, दोघं नवरा बायको आम्ही, एक नंबर. चला या मस्त भाजी खायले. तुम्ही जर भाजी खायला बसले ना पण हा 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 तेल दाखव, तेल दाखव इकडे, मसाला दाखव इकडे, चल दाखव पाहा मसाला बिलकुल. हा हा बस का मित्रांनो, हा आहे मस्त किचन किंग मसाला. याच्यात आहे धनिया पावडर, हे आहे हळद आणि हा आहे का घरगुती मसाला.
दादा मला वाटतं थोडं.
आणि आता हा घरगुती मसाला पूर्ण दुनियाभराचे मसाले याच्यात आता जातील. हे पहा हे मसाला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
धर या नमक.
मीठ टाकायचं, मिठानं ना आपला मसाला चांगला होऊन जाते मस्त एक नंबर.
हो,
आता हे टाकली मिरची पावडर,
इकडे
दादा थोडीशी टाका, थोडीशी टाक,
एवढं सगळं आहे का?
ते राहू दे, राहू दे अर्धा. बस झालं अर्धा.
आता आता मस्त सांबार टाकायचा मस्त.
बस टाक, बस झालं टाक.
मीठ नाही लागत.
हा तर खरी पाना एक नंबर गोला आहे बा.
हो मस्त आहे. डोकं
मसाल्यात थोडस पाणी टाकलं, आता हे व्यवस्थित शिजू द्यायला लागते आपल्याला.
शिजवायला
हे पाहता 5 मिनिटानंतर झाकण काढलं आपण आणि 5 तर्री आता
फिरू नका.
एले एलो
आता याच्यात घ्या दादा आणि दाखवा, याच्यात घ्या.
चमचा 5 तर्री.
एले सर
हा
कैसा लग रहा है जी?
एक नंबर, एक नंबर भाजी.
दादा आज
हे मस्त वांगे आपल्याला धुतले हे याच्यात द्यायचे टाकून.
आराम से
थोडा रोड
हाँ ऐसा डालना.
आता हे वांगे मस्त टाकले आता आपण याच्यात, वांगे आलू. आता होते भाजी एक नंबर बिलकुल.
आता हे सांग त्याच्यात की बुवा हे तेलातच शिजू द्यायला.
मित्रांनो, आता हे वांग्याचे, हे जे वांगे टाकले का नाही आपण, हे वांगे आहे की नाही, या तेलातच मसाल्यात होऊ द्या लागतात.
सॉलिड एकदम मस्त.
एक नंबर. हा.
अब इसमें ऊपर रखना ढक्कन.
हा, ठेवा ढक्कन.
आप 5 मिनट के बाद उठाने के बाद देखेंगे आप पकेंगे कि नहीं पकेंगे, उसके बाद भात डालेंगे.
हा, ठीक आहे. आता 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं, रेस्ट करू द्यायचं त्या भाजीले.
जय महाराष्ट्र.
आणि चला, जय महाराष्ट्र. आपली भाजी पा काय एक नंबर भाजी झाली आहे. आहा, पा वांगे मटणाले फेलाय भाजी, मटणाले माहिती आहे, मटणाले फेलाय. हा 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 पा काय एक नंबर भाजी झाली, एक नंबर, झणझणीत चमचमीत, एक नंबर विदर्भाच्या फॅशन मध्ये. हा हा चला या जेवण करायसाठी सगळे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदर अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मला, कारण बेल आयकन जर तुम्ही दाबलं ना तर जो बी व्हिडिओ मी टाकेन तर तुमच्याजवळ पय्यत पय्यत येऊन जाणार आहे. तर एक नंबर भाजी झाली, मेजर साहेबांना म्या केली, दोघं नवरा बायकोनं, खतरनाक बिलकुल विदर्भाच्या फॅशनमध्ये. चला लाईक करा.